आता तुम्ही सांगत होते तुम्हाला डॉक्टरचा फोन आलता.
होय, डॉक्टरांना मला फोन आलता की व्हिजिट दुसरीकडे दिलाय काय काय म्हणून.
मग दुसरं डॉक्टर सांगताय काय?
कुठे बोलवलं नाही, काय नाही, काय भानगड. नाही म्हटलं, पावडर चालू केल्यामुळे माझं मेंटेनन्स.
त्याच्या अगोदर किती वेळा लागायचे डॉक्टर?
त्याच्या अगोदर मग 15-3 आठवड्याला सारखं काय तर किरकोळ असायचं.
म्हणजे ताप आला.
हा, ताप आला किंवा काय वैरण खाईना, असं काय किरकोळ असायचं.
आणि त्याचा खर्च तरी किती व्हायचा?
तरी गोळ्या, औषध, इंजेक्शन सगळं धरून 1000च्या वर, 1000च्या आसपास जाणार.
गोळ्या औषधच धरून? 1000चा खर्च फक्त तीन जनावराचा आपला खर्च 100% होत होताच तेवढा, म्हणजे 1000 रुपये तो आपले वाचले.
वाचले.
ओके, आता मिल्क चार्जर सुरू केल्यापासून दुधामध्ये काय बदल झाले?
दुधामध्ये दूध पण वाढले की, दूध वाढले, दूध घट्ट झाले.
किती वाढला असं दूध तरी?
दूध एक लिटर 1.25 लिटर दूध वाढले.
लिटर 1.25 लिटर दूध वाढलं. आणि फॅट SNF?
Fat पण वाढले, फॅट 1.5-2 पॉईंट फॅट वाढले.
ओके, आणि आता ते कंटिन्यू सातत्याने?
होय, कंटिन्यू.
आणि पहिलं तुम्हाला दर किती बसायचा?
तरी पण पहिला 50-55 रुपये बसायचा.
आता?
आता 60, 62, 65 पर्यंत.
म्हणजे 5 ते 7 रुपये तुम्हाला लिटर माग.
लिटर मागं.
किती जातं सगळं दूध?
आता मस्त परवा आल्या तरी पण तिथं माझं एका म्हशीचं 12 ते 13 लिटर दूध जाते daily.
दोन टाइमचं मिळून 12-13 लिटर जाते.
होय.
म्हणजे आपलं 5 रुपये लिटर मागं वाढलं तरी सुद्धा त्याचे आपले त्याचेच वाढलेले आहेत.
50 ते 60 रुपये तर
आणि 1 लिटर आपलं दूध पण वाढलंय, ते एक 50 रुपये वाढले, म्हणजे तुमचा 100 रुपये फायदा डेलीचा झालेला आहे.
100 रुपयाचा डेलीचा.
तेवढंच मिल्क चार्जर जातंय का हो 100 रुपये?
तेवढ्याचं नाही जात.
मग मिल्क चार्जर आहे का महाग वाटतंय?
नाही, महाग वाटत नाही.
त्याचा खर्च त्यांनी काढून दिला का नाही?
फायदा होतोय. त्यापेक्षा जास्त खर्च काढून दिला.
दुधामध्येच काढून दिला. बाकी डॉक्टरांचा खर्च, मेंटेनन्स झिरो केला.
ते झिरो केला.